वैश्यवाणी सेवा संघामार्फत रोहा येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन. वैश्यवाणी सेवा संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही रोहा येथील सुतारवाडी परिसरातील द ग तटकरे विद्यालयात भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ Dr D G Saple यांच्या हस्ते करण्यात आले. या आरोग्य शिबिरात स्त्रीरोग, बालरोग, हृदयविकार, त्वचारोग, नेत्ररोग आदी विविध आजारांवरील तज्ज्ञ डॉक्टरांनी सहभाग नोंदवला. तसेच लहान मोठ्या आजारांवरील तपासणी व मार्गदर्शन नागरिकांना देण्यात आले. रायगड जिल्ह्यातील शेकडो नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. समाजाच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरणारे असे उपक्रम सातत्याने राबवले जात असल्याबद्दल वैश्यवाणी सेवा संघाचे नागरिकांकडून कौतुक करण्यात आले.
या शिबिरात आम्हाला एकच संदेश लोकांना द्यायचा आहे, ते म्हणजे आपलं शरीर निरोगी ठेवलं पाहिजे. आणि निरोगी शरीर ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे? साधं आणि सोपं आहे. चौरस आहार, नियमित व्यायाम, चांगले संबंध म्हणजे कुटुंबाबरोबर, सामाजिक लोकांबरोबर चांगले संबंध आणि चांगले ध्येय ठेवलं तर आपलं शरीर डेफिनेटली नि निरोगी राहील.
वैश्यवाणी समाजातर्फे या ग्रामीण भागामधले आमचे ज्ञाती बांधव, त्याचप्रमाणे आजूबाजूच्या ग्रामीण भागातले जे गरीब जे पेशंट आहेत, रुग्ण आहेत, त्यांना ही अशा प्रकारची आरोग्यसेवा वर्षभरातून एकदा तरी कमीत कमी मिळाली पाहिजे. आम्ही आमच्यातर्फे अशा प्रकारच्या आरोग्यसेवा सतत या ठिकाणी ऑर्गनाईज करत असतो. विशेष करून शेतकरी जे शेतात काम करतात त्यांना सांधेदुखी, कंबरदुखी, दमा, थंडीच्या सीझनमध्ये असणारे वेगवेगळे इतर काही आजार आणि त्याच्यावर त्यांना बऱ्याचशा क्रोनिक डिसीजवर, जीर्ण आजारांवर उपचार करण्यासाठी आयुर्वेदाची एक उपचार पद्धती ही खूप चांगली उपचार पद्धती समजली जाते. आणि त्याच्या त्याच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या आयुर्वेदिक कंपन्यांकडून मोफत अशा प्रकारच्या आयुर्वेदिक औषधं आम्हाला बऱ्याचशा कंपनीने या ठिकाणी स्पॉन्सर केलेली आहेत.
आम्ही अनेक प्रकारचे ज्या काही व्याधी आहेत त्या अगदी पूर्ण ताप थंडीपासून ते पूर्ण हाडपर्यंत, हाडपासून डोळ्यांच्या चष्म्यांचं चष्म्यांचं तर आम्ही इथे चारशे ते पाचशे लोकांच्या डोळ्यांच्या चष्म्याचं आयोजन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. आणि ब्लड टेस्टचाही इथे आमच्याकडे आता आयोजन आहे. त्याच्यामुळे जी काही इथली गावची तळागाळातली जे काही पेशंट असतात, जे कोलाड किंवा रोहा किंवा मुंबईत पोहोचू शकत नाहीत, त्यांच्यासाठी आम्ही सेवा उपलब्ध केली आहे. आणि आम्हाला पक्की खात्री आहे की आज नाही म्हटलं तरी हजार बाराशेचा माप इथे येऊन ती सेवा आमच्याकडून, म्हणजे आमच्याकडून म्हणण्यापेक्षा आमचे जे डॉ- माध्यम आहे या माध्यमातून करून घेणार याची आम्हाला खात्री आहे.